Download the ZEE5 app now.
अभिनेता Shalva Kinjawadekar घराघरात पोचला ती येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेमुळे. या मालिकेत त्याने साकारलेला ओम आजही सगळ्यांच्या लक्षात आहे. तर आता या मालिकेनंतर शाल्व Shiva या मालिकेतून पुन्हा एकदा आपल्या भेटीला येणार आहे. या मालिकेत तो अभिनेत्री पूर्वा कौशिक सोबत स्क्रीन शेअर करतोय. पाहुयात मालिकेचा हा खास प्रोमो.
Happy Diwali. Bye.
Ashu, काय झालं? पाणी घे.
आशूला जेवणात अजिबात तिखट नको, पण चुकून बायको तिखट स्वभावाची मिळाली तर?
आजे, किती वेळा सांगितलं आपल्याला जेवण सॉलिड तिखट लागतं म्हणून.
वंदे, अगं घरातला समदा मसाला संपला का ग?
घरात होत्या नव्हत्या तेवढ्या सगळ्या मिरच्या टाकल्या, अजून किती तिखट हवंय?
मला सून म्हणून एक गोड संस्कारी मुलगी हवी आहे.
आणि तुझ्यासारखी केसात गजरा माळणारी हवी.
मला तर साक्षात लक्ष्मी घरात येताना दिसतीये.
आरशात डोकावून बघ जरा, जन्माला आलीये मुलीच्या पण रुबाब सगळा मुलाचा आहे. तुझ्यामुळे तुझ्या ताईला स्थळ सांगून येत नाही. तुला काय फरक पडतोय?
ए, काय रोजची कटकट आहे तुमची?
माझी सोनपापडी Shiva घरात ये बोलली नाही मला.
या मालिकेत शाल्वा आशूची तर पूर्वा शिवाची भूमिका साकारतीये. संस्कारी सुनेची अपेक्षा असलेल्या या घरात आता जेव्हा Shiva सून म्हणून जाणार तेव्हा या घराचं काय होणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. या सगळ्यात आता आशू शिवाचं प्रेम कसं फुलत जाणार हे येत्या काही दिवसातच आपल्याला कळेल. शाल्वाने येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेत साकारलेला ओम हा अगदी श्रीमंत घराण्यातला मुलगा होता. तसाच काहीसा हा आशू असणार की ही भूमिका वेगळी असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पूर्वाने याआधी खलनायिकेची भूमिका साकारली आहे. त्यानंतर आता ही Shiva ती कशी उत्तमरित्या साकारणार यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. येत्या 12 फेब्रुवारी 2024 ला रात्री 9 वाजता ही मालिका आपल्या भेटीला येणार आहे. तुम्ही Shiva ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.